नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नारायण राणे, राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे सध्या रिटायरमेंटच्या मूडमध्ये आहेत. कोकणातल्या कणकवलीमध्ये सभेत नारायण राणे यांनी एक वक्तव्य केलं. त्या वक्तव्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. नारायण राणेंनी राजकीय निवृत्तीचे संकेत दिले आहेत असं म्हटलं जात आहे. या जाहीर सभेत राणेंनी असं सूचित केलं आहे की आपण आता राजकारणातून निवृत्तीच्या दिशेने आपली वाटचाल सुरू केली आहे. आता राणे नारायण राणे त्र्याहत्तर वर्षांचे आहे सध्या, एट सेवन्टी थ्री. त्यांची दोन दोन्ही मुलं आमदार आहेत. एक नितेश राणे मंत्री आहेत, दुसरे निलेश राणे शिंदे सेनेचे आमदार आहेत. तर आता मुलं सेटल झालेत, आता नारायण राणेकडे काही व्याप राहिलेलं नाही. त्यामुळे नारायण राणे खरोखरच मूडमध्ये आहेत का? जाहीर सभेत तर ते तसं बोलले की आपण आता ठरवलं आहे आता घरी बसायचं, म्हणजे घरी बसायचं ठरवलं आहे. नगरपंचायत निवडणुकीनंतर राणे सिंधुदुर्गात आले तेव्हा कार्यकर्त्यांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. म्हणजे कोकणामध्ये राणे हा एक ब्रँड आहे आणि राणे जिथे जिथे जातात तिथे त्यांचं प्रचंड स्वागत होते. ते आज झालं. राणेंनी मोकळं मोकळं ढाकळं भाषण केलं. राणे म्हणाले की मी आजही रस्त्यावर भाजी घेतो, हातात अंगठ्या आणि काळी काच असणाऱ्या गाड्या घालून काही जण येतात, पण माझ्या गाडीला काळी काच नाही, माणुसकीच माझा धर्म आहे. माझ्या आड अनेक जण आले, पण आज त्यावर नाही बोलणार. मला तेव्हाही अडचणी आल्या आणि आताही येतात. राजकारणात कटकारस्थान सुरू आहे. हे महत्त्वाचं बोलले राणे की राजकारणात कटकारस्थान सुरू आहे, त्यामुळे आपण आता ठरवलं की घरी बसायचं. मुलांना सांगेन नांदा सौख्य भरे, चांगलं ते जोपासा. राणे पुढे म्हणाले की मला कोणाचीच भीती नाही.
पैशासाठी राजकारण करू नका. माझ्यानंतर निलेश आहे, नितेश आहे, दोघंही विकासाची कामं करतात, त्यांच्या हाकेला ओ द्या, म्हणजे निलेश नितेशच्या हाकेला ओ द्या असं भावनात्मक आव्हान राणेंनी आपल्या समर्थक आणि कार्यकर्त्यांना केलं आहे. एकंदरीतच राणेंचा मूड हा रिटायरमेंटचा आहे. द्वेष आणि रोषाच्या राजकारणाला थारा देऊ नका असे ते म्हणतात. पक्ष सांभाळा, स्वार्थ नको असे ते बोलले. आता राणेंच्या या वक्तव्यामुळे ते खरोखरच सक्रिय राजकारणातून काढता पाय घेतात का? सध्या ते खासदार आहेत, पण राजकारणात एक जण एकदा माणूस उतरला की तो त्याला राजकारणातून सोडवत नाही. त्यामुळे आता राज सेवन्टी थ्री आहेत सध्या राणे, म्हणजे पंच्याहत्तर ठीक समजू शकते. पंच्याहत्तर ही आली की अंगावर शाल पांघरायची असं संघातले लोक बोलतात. तशी पंच्याहत्तर ही अजून यायची आहे राणे साहेबांची. त्याच्या दोन दोन वर्षाआधीच त्यांनी निवृत्तीची भाषा सुरू केल्याने कोकणामध्ये नेमकं काय सुरू आहे, आपल्या मुलाकडे कोकण द्यायला राणे साहेबांना घाई का झाली आहे, खरोखरच ते सक्रिय राजकारणातून काढता पाय घेतील का? त्यांनी तशी अधिकृत घोषणा केलेली नाही, पण संकेत दिले आहेत, तसे संकेत तसेच आहेत. त्यामुळे त्यांचं वक्तव्य हे बरंच सुचवून जाते राणे साहेबांच्या मनात काहीतरी भयंकर सुरू आहे. लवकरच कळेल आपल्याला. तुम्हाला काय वाटते, नारायण राणे रिटायर होऊ शकतात? कॉमेंट करा. नमस्कार.